जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या डॅनी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही पाठ पाठीमाग पाहू शकता, आज आपण जोगवडीच्या मैदानात आलेलो आहे. तर मित्रांनो, मी छोटे मोठे ब्लॉग्स बनवत राहतो, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, चला आपण बघूया की या जोगवडीच्या मोरया केसरीच्या मैदानात कोण कोण गट पास झालेले. तर चला पूर्णपणे व्हिडिओ पहा. मित्रांनो, ही पोरं म्हणले चला आता तिकडे बकासूर आलाय, म्हणलं चला बकासूर बघायला.
नाही बघितलं.
बकासूर मित्रांनो गट पास झालेला आहे. बकासूर बरं पायरा होता मित्रांनो वादळचा. जबरदस्त अशी गाडी पळाली.
बकासूर ना.
कसा आहे मित्रांनो छोटा बैलगाडीवाला आहे बकासूरचा फॅन आहे मित्रांनो मी. आता आपण बघितलं की बकासूर गट पास झालेला आहे मित्रांनो. आता आपण मथुर कॉकटेल आणि भोळाशंकर पिसुर्ले तिकडे पण बघायला जाणार आहे. तर मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ पहा. तुला कुठला आवडतो? हसतोय काय
तरुण कॉकटेल.
मित्रांनो? मोरया केसरीच्या मैदानात मित्रांनो भरपूर गर्दी, इकडे बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, आपण मथुर बकासूर आत्ता बकासूर बघितला, तर चला आपण मथुरला बघायला जाऊ. कुठे मथुर बघू द्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गोटचा सर्जा, गोटचा सर्जा आणि मित्रांनो चिक्या आहे. मित्रांनो चिक्याबरोबर मित्रांनो गोटचा सर्जाचा पायरा आहे. मित्रांनो बघा, बिनजोडचा बादशाह ज्याला म्हणून ओळखलं जातं असा एक हजार एक मथुर. जबरदस्त स्पीड लागलेला मित्रांनो एक हजार एक मथुरला आणि त्याच्यासोबत होता मित्रांनो बादल. आणि माझ्या भावाला आवडणारा बैल म्हणजे मित्रांनो पाठीमागे पाहू शकता तुम्ही एक हजार एक मथुर आणि तिकडं आहे कॉकटेल. माझ्या भावाला कॉकटेल आवडतो मित्रांनो. कॉकटेल पण मित्रांनो गटपास झालेला आहे. कॉकटेल बरोबर होता मित्रांनो, कॉकटेल बरोबर होता मित्रांनो बावऱ्या. चांगला असं स्पीड लागलं मित्रांनो. कॉकटेल सुंदर नव्वद शहात्तर मित्रांनो. पलीकडे मित्रांनो शेट पण बसलेले आहेत. आणि हा आहे मित्रांनो हिंद केसरी चिक्या. चिक्याचा पायरा होता मित्रांनो आपला घोटचा सर्जा. जबरदस्त असा आणि तुफान स्पीड लागलेला आहे. मित्रांनो बघूया आपण कोणकोणती बैल मित्रांनो गटपास झालेले आहेत. इकडे पाठीमागे माझा भाव येतोय. थांबा मित्रांनो, आपण पूर्णपणे व्हिडिओ पाहा मित्रांनो. तिकडे आहे मित्रांनो सुंदर. सुंदरला पण मित्रांनो खतरनाक असं स्पीड लागलेलं आहे. आज एक्केचाळीस मध्ये गट पास झाला मित्रांनो सुंदर. ते कुठला आहे
कुठला रे ह्या ह्या टेम्पो त्याला.
मित्रांनो? माझा भाऊ चालून चालून दमलाय मित्रांनो. चला आता थोडं व्हायचं गटबीट बघू. मी तुम्हाला सांगितलं ह्या पूर्णपणे व्हिडिओ पहा. इकडे बघू शकता मित्रांनो गाड्या किती भरपूर मैदानात गर्दी जमली.
मित्रांनो बघा आता गट क्रमांक सत्तावन्न सुटणार आहे. पुढे जाणार नंतर आम्ही सुट्टीला डायरेक्ट बघूया. पूर्ण असं गच्च असं मैदान भरलंय खतरनाक असं.
घ्या गती घ्या आणि सत्तावन्न सोडा.
मित्रांनो गाड्या सुटल्या बघा आता. इथनं काय दिसणार नाही तुम्हाला, दाखवून मी पुढं. पटलली गाडी मित्रांनो. तर मित्रांनो ही मी छोटीशीच व्हिडिओ बनवणार आहे, कारण का गट कोण कोण पास झाले ते बघा बघायचं आहे, त्यासाठी मी ही व्हिडिओ बनवलेली आहे मित्रांनो. शेवटपर्यंत पहा, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करा.
एकोणसाठ आणि एक्कावन्न खाली आहेत. शेवटचे दोन पुढे. आणि दिव्य अशा मैदानातील क्रमांक एकोणसाठ सुटला. एकोणसाठ मध्ये एक गाडी बाद झाली. चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होणार एकोणसाठ मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे.
मोरया केसरी मैदानात मित्रांनो असे टप चांगले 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 बैल आलेत मित्रांनो. तुफान अशी गर्दी आहे बघायला. एक नंबर मैदान झाले मित्रांनो. आता शेवटचा गट सुटतोय बहुतेक.
भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्रमांक एकावन्न सुटला. एक गाडी दुसरा सुद्धा बाद झाला आणि इकडे लढत चालू आहे.
तुला कसलं स्पीड हो?
शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे.
आजच्या मैदानात मित्रांनो वातावरण पण एक नंबर होतं. मी आणि माझा भाऊ आलतो, कारण का आम्ही दोघंच असतो मैदान बघायला. एक नंबर वाटलं आजचं मैदान.
ठिकाणी येऊन आपला सन्मान घेऊन जायचंय. ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली या जागेचे मालक मैदान सौजन्य बैलगाडी मालक बैरामाप्पा बुद्रुक यांनी या ठिकाणी येऊन आपला सन्मान घेऊन जायचं.
मित्रांनो गोटचा सर्जा आणि पाठीमागं चिक्या आलाय बघा. पाहू शकता मित्रांनो गोटचा सर्जा आणि चिक्या.
या ठिकाणी येऊन आपला सन्मान घेऊन जायचंय.
मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पहा, छोटे मोठे ब्लॉग आहेत आपले.
सोन्या गरुडा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
मित्र
प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे फुरसुंगी आपण सुद्धा या ठिकाणी येऊन आपला सन्मान घेऊन जायचंय.
पाठीमागं मित्रांनो शंभू आलाय, हिंद केसरी शंभू. मित्रांनो बकासूर आलेला आहे, बकासूर.
आपण सुद्धा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी घेऊन जायचे.
गर्दी बघा मित्रांनो बकासूरला.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र संदीप काका हडसळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
ज्या मैदानात जाईल त्या मैदानात मित्रांनो बकासूरला गर्दी असतेच पाठीमागं. फॅन बेस बघा, बघू बघू शकता तुम्ही. निघाला आता मित्रांनो सेमीला, सेमीला पळायला. कशी पळते बघूया गाडी. अक्रम हिंद केसरी मित्रांनो बकासूर मैदानात दाखल झालेला आहे बघा.
त्याचबरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक दादा गायकवाड करंजी फुल, आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून आपला सन्मान घेऊन जायचंय.
मित्रांनो सर्जा आलेला आहे, सर्जा. फायनल सुटतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
याच मैदानावरती एक आदत एक बैलाचा दोन हजार बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे.
सेमी फायनल सुटतोय मित्रांनो.
सेमी सुटण्यासाठी सज्ज झाला. त्याचबरोबर बैलगाडी मालकांना चालकांना खुश खबर आहे.
मित्रांनो मी तुम्हाला एवढे सेमी दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो सेमी क्रमांक दोन सुटते आता बघा.
निकाल निकाल सेमी फायनल एकच्या निकाल तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी जय आणि प्रसन्न श्रीनाथ रस्ता प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल सर बोरकर पांट्या ग्रुप रामने अशा जोगवडी मोरगावकरांच्या मैदानातील दुसरा सेमी सुटला. आणि दुसऱ्या सेमीमध्ये परत एकदा धुळा उडायला लागला. कुणाच्या नशिबी गुलाल आहे.
जबरदस्त गाडी हो.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसऱ्या सेमीमध्ये फायनल तरी पात्र.
पिस्टन बघ, पिस्टन. तर मित्रांनो जबरदस्त अशी सेमी क्रमांक तीन मध्ये लढत झाली.
चालकांनी नोंद घ्या. क्वार्टर फायनल सुद्धा पळवला जाणार आहे.
बकासूर पात्र झाला मित्रांनो, बकासूर आणि वादळ होते.
याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या.
आता सेमी क्रमांक चार सुटतोय.
सेमी फायनल चार सुटण्यासाठी सज्ज.
त्यात मित्रांनो सुंदर आहे, सुंदर.
सेमी फायनल चार सुटला.
मित्रांनो बघा इकडं सुंदर आहे मित्रांनो पलीकडं.
अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, साथीच्या साथी गाड्या पळतात. सात गाड्या संग्राम पाहायला मिळतो. कोण होतोय चौथ्या सेमीमध्ये फायनलला पात्र. आणि परत एकदा
आमचा सर्वांचा लाडका मित्रांनो कॉकटेल.
या ठिकाणी तुमचा पपरा मागे जाणार का? आसुरवाले पंच सुटला. स्वर्गीय बाळासाहेब माधवराव पावडे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील पाचवा सेमी पळतोय.
मित्रांनो कॉकटेल बघा, कॉकटेल आहे.
कुणाच्या नशिबी पाचव्या सेमीचा मान आहे आणि लेकराला सुंदर आणि सेमी फायनल सात आठ सुटला आणि आठ मध्ये लढत सुरू. कोण होतोय आठवा गुलालाचा मानकरी? जो जीता वही सिकंदर. शेवटच्या क्षणापर्यंत कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. शेवटच्या क्षणाला कुणी
तर मित्रांनो तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला नक्की हा ब्लॉग आवडेल. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूर पळाला. मित्रांनो, व्हिडिओ काय काढू शकलो नाही. मित्रांनो, जबरदस्त गाडी पळाली. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब.
दगडूशेठ. चला आल्या, पट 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 गाड्या उद्या गाड्या खाली पोहोचायला लागल्या.
मित्रांनो, पाहू शकता, फायनलला आता गेलेला आहे गोटचा सर्जा आणि कारंडेकर एक्सप्रेस चिक्या. जबरदस्त स्पीड लागले मित्रांनो चिक्याला आणि गोटचा सर्जाला. फायनलसाठी सज्ज गोटकरांचा सर्जा. तर मित्रांनो, बकासूर सुद्धा फायनलला पात्र झालेला आहे.
अरुण पाटील, जगदीश कोळी, एकनाथ शेठ पाटील, घोटकरांचा या ठिकाणी छोटा सर्जा.
तर इकडे बघा, बघू शकता तुम्ही तिकडे बकासूर आणि जबरदस्त अशी गाडी फायनलला पात्र केली मित्रांनो.
मोठा सर्जाच्या नंतर छोटा सर्जाने या ठिकाणी पदार्पण केलं.
तिकडे बघा बकासूरचं. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बकासूरची एंट्री बघा.
कमी बघायला मिळतो, परंतु या ठिकाणी आता या ठिकाणी प्रत्येक जण या ठिकाणी फायनलला आपल्या गावचं नाव उज्ज्वल करण्यासाठी एकत्रित येऊन गाड्या पळवल्या जातात आणि राहिलं सुद्धा जातं.
फायनलला पात्र झालेला आहे बकासूर. डॉन म्हणतात डॉन. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बकासूर मैदानात दाखल झालेला आहे फायनल पाळण्यासाठी. तर मित्रांनो, फायनल आता सुरूच होईल लवकर. पाहू शकतो मित्रांनो, पाहू शकता, फायनल सुटतोय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, फायनल सुटलेला आहे. मित्रांनो, खतरनाक असं स्पीड लागलेलं आहे गोटचा सर्जा आणि चिक्याला. मित्रांनो, पलीकडे बकासूर आणि वादळे. कोण होतंय मित्रांनो गुलालाचा मान करी एक नंबर? सर्जन आणि चिक्याने मित्रांनो एक नंबरचा मान पटकवला. कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. भेटू.